सातपूर परिसरातून चोरीस गेलेल्या आयशर गाडीची शोध मोहीम राबवत नाशिक शहर पोलीस गुन्हे शाखा युनिट 2 ने उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र घुमरे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने प्राप्त गुप्त माहितीच्या आधारे चेतन म्हाळू घोडेराव याला अटक केली आहे. त्याने सातपूर येथून गाडी चोरण्याची कबुली दिली. पुढील चौकशीत चोरी केलेली गाडी स्क्रॅपमध्ये विकली असल्याचंही उघडकीस आलंय. तर चोरीतील अन्य आरोपी सागर गोरख राजुडे व गुलाम मोहम्मद मोहम्मद हनीफ शेख यांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतले. तिघांनीही गुन्ह्याची कबुली दिली असून संबंधित गुन्हा सातपूर पोलीस स्टेशनकडे वर्ग करण्यात आलाय. या कामगिरीसाठी माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपआयुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांचे मार्गदर्शन मिळाले आहे. या कार्यवाहीत गुन्हे शाखा युनिट 2च्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक VD Shrimanwar व त्यांच्या सहकाऱ्यांचे मोलाचे योगदान राहिले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.